काय करायचं, एवढं मोठं शिक्षण घेऊन एम बी बी एस झालो, एक कोटी रुपये घरच्यांनी खर्च केले माझ्यासाठी शिक्षणासाठी, जागा घेतली, एवढं मोठं हॉस्पिटल बांधलं, एक कोटी रुपये हॉस्पिटल गेलं, दोन कोटी रुपये गेले, तरी बी एकाही पेशंटचा पत्त्या नाही, काय नाही. कसं काय करावं मला काय कळना. बघू आता काय सुरुवात तर केली आहे, बघू कसं होतंय काय होतंय.
डॉक्टर साहेब, हे पेशंट आहे बघा आमचं, त्या पेशंटला चेक करा, तर मी अं, गाडी लावून येतो.
हो बोला. हा हा या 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 बघतो. काय झाले?
बर बर.
काय झाले पेशंटला बघू. असं करते पेशंट, काय कळ ना मला.
हो डॉक्टर साहेब, काय करणार काय करणार पेशंट
आ, काय पेशंट आणले, कशाला आणले तुम्ही, काय कळ ना मला.
काय? बस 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 बस.
हा असलं पेशंट असते काय? असं असं करतंय मला सारखंच.
अहो डॉक्टर साहेब, त्याचा ही तर प्रॉब्लेम आहे म्हणून आणले.
हा
असं करतंय ते, असं आणि असं करतंय, असं आणि असं करतंय.
कसं? बर, मग चांगल्या डॉक्टरकडे दाखवा.
हा, अहो त्या डॉक्टरला मी ते असं आणि असंच करतंय.
मग तुम्ही तसं कशाला करताय?
अहो आता मग सांगू कसं तुम्हाला, ते असं आणि असंच करतंय सारखं. हो
मग तुम्हाला नि- असं सांगायला येत नाही, नीट तोंडानं सांगायला येत नाही का? तुम्ही बी असंच असंच करताय बे.
कसं सांगायचं
आहे का? का अवघड झालं बाबा हे. हे असलं कसले पेशंट आहे, काय कळलं ना मला.
मग बघाय काय तर इलाज काढाय त्याच्यावर.
आ, काय इलाज करायचा आहे असल्या माणसावर खुणवल्यागत करते.
अहो ते सा- सा- ते सारखं असं आणि असंच करतंय. हो
तुम्ही कशाला करताय मला हेच कळना.
मग आता तुम्हाला कसं सांगू पेशंटचा प्रॉब्लेम काय आहे?
अहो तो अहो, तोंडानं सांगायची का खुणवून सांगताय तुम्ही बी?
अहो पेशंट, अहो
हा काय हसताय राव तुम्ही, काय अवघड आहे.
अहो पेश अहो डॉक्टर साहेब आ- ऐकून घ्या, पेशंट ते असं मानवर करते, असं गोलवल्याने करते, थलगी म्हणताय.
अहो मी डॉक्टर आहे, एम बी बी एस आहे.
अहो हे कायच नाही तुमचं.
हा
काल काल एक आमच्या गावात बाहेरची पोरगी घालती आणि ही घरातनं बाहेर उभा राहिलं होतं पायरीवर, आणि त्या पोरीला बी असं करते आणि असं केलं पोरीला.
बर हा बर बर
आणि ती पोरगी बिचारी पाय पाहुणे आलेली, एकदा केलं का बसली, पुन्हा ती करते का म्हणून पोरगी पुन्हा मागं वळून बघितलं, तू पुन्हा त्या पोरीला असं करतोय आणि असं करतोय.
हा.
अहो काय सांगाय तुम्हाला, त्या पोरीनं मग बडवला म्हणता आणि ब- ब- बडवलं बडवलं, पुन्हा घरचे आले ते आम्ही आलो, आणि तरी पण त्या पोरीला असं करतोय असं करतोय आणि चल म्हणतोय.
हा अहो ह्याला मानसिक बिनसिक काय तर आजार असेल जरा मग ह्याच्या अं, त्या
तेव्हा
त्या सायकोलॉजीकडे घेऊन जावा याला.
अहो तुमचं सायकोलॉजी आहे म्हणून तर तुमच्या दवाखान्यात आले, मग तुम्ही काय ट्रीटमेंट करताल त्याच्यावर का आम्हाला दुसरं घर दाखवताल?
अहो अहो मी न्यूरोसर्जन आहे, एम बी बी एस.
हा मग शिरत कुठं प्रॉब्लेम झाला बिला बघा त्याचा.
अहो शिराचा प्रॉब्लेम नाही, सारखं खून होते रवा.
अहो आम्ही तर म्हणतो ती मान दुखते काय म्हणून तिथंच करतोय.
अहो एखाद्या लेडी डॉक्टरकडे मार खायचं काम आहे का नाही?
अहो आता काय सांगायचं तुम्हाला, त्या पाहुण्याच्या पोरीने जे बडवला म्हणता आणि शेजार रस्त्याने जाणाऱ्या माणसाने बडवलं.
हा मग काय असलंच काम.
बरं लवकर आम्ही दहा मिनिटात आलो, नाही तर खुळखुळत गेला असता.
बरं ते असं करा, सांगलेलं एक आहे ना, तिथं नेऊन दाखवा.
हा बर, आणि तिथं जाऊन काय सांगू डॉक्टरला?
ते जरा असं वेगळं जरा खून होतंय म्हणून सांगा की, नाही तिथं लेडीज डॉक्टर आहे, तुम्ही काय तर आणि गोळा करून ठेवचाल ते.
वेगळं म्हणजे काय सांगू सांगा, तुम्हीच सांगा, तुम्ही सांगा तर सांगतो.
काय आता तुमच्या पद्धतीनं कसं हँडल करायचं करा, पण ते हे हे वेगळाच प्रकार आहे हो जरा.
हा आता काय करायचं मग?
ते सारखंच बघा, काय अवघडच झालं आहे का, काय अवघड आहे रे.
अहो आम्ही वैतागलो या.
अहो डॉक्टर आहे आम्ही.
दुसरे अजून एक गोष्ट, त्या पाहुण्या पोरीला केलं ते केलं, आणि दुसरे सरपंच आलं परवा दिवशी नळ कनेक्शन बंद करायसाठी, पाणी लय वाया जाते म्हणून सांगायला आलं ते हे करायला.
हा बर. हा हा
आता ही घराच्या बाहेर उभा आहे आणि त्या सरपंचाला असं खुणवतंय, चल म्हणतंय.
ना
सरपंच मी काय झालंय काय झालंय म्हणजे पुन्हा एकदा केलं असं, पुन्हा घरात चल म्हणतंय. पुन्हा घरात येऊन सरपंच बसलं, घरात कुठं कोण आहे?
हा
मग घरात गे ही सरपंच पुढं जाऊन खुर्चीवर बसला आणि ही मागणी गेला, आणि पुन्हा सरपंचाला घरात जाऊन म्हणतोय. सरपंच म्हणला अरे आता तर तो मला घरात बोलवलं नाही, आता बाहेर कशाला बोलावं लागलाय?
काय अवघड आहे हो हे, कसलं ते.
सरपंचाने फोन करून मला बोलवून घेतलं.
बर.
अरे म्हणला तुझा ते भाव लागा काय येड्यावानी करायला लागलाय म्हणला, लागा खून होतोय एखाद्या बायबाला सांगितलं म्हणजे बायला तसं केलं म्हणजे मार बसेल लागा म्हणला, कुत्र्यावानी मारतेली म्हणला.
येडा काय अवघड आहे बा. तुम्ही जावा तिच्याकडे.
त्याला दवाखान्यात नेत त्यांना नाव सांगितलं म्हणून आम्ही आलो तुमच्याकडे, तर तुम्ही आता म्हणला दुसरीकडे जावा.
ते अहो सायकोलॉजिस्टकडे घेऊन जावा त्याला, काहीतरी दाखवा.
हा बर,
उगं बिना कामाचा मार खाचाल तुम्ही बी खाचाला, ह्याला बी खाचाला आहे का? ते कसं करते बघा.
आता ह्याला मारू मारू मी दमलोय आम्ही. मग जर मारलं तरी खाली जर पडलं वरून लाथा जर घालत असलो नाही बोलायला येत नाही, काय होतं हीच कळत नाही.
मग ह्याला बोलायला बिलायला येते का नाही? मुक्का आहे काय?
हो
नाही आधी लहानपणी काय बोललं बिललं का नाही?
लहानपणी बोलत होतो की ही असं करायला लागल्यापासून बोलायचं बंद झालंय.
मग ही कवा बस झाले असं? ते बाबा काय तुला भूत बीत लागले काय आता रे? आहे का अवघड आहे आईला.
आता कसं करायचं सांगा, आता तुम्हीच सांगा आता,
लागा आम्ही हँग झालो लागा एम बी बी एस करून, आणि तो असला पेशंट लागा अख्ख्या जगात मिळाला नाही मला असला.
आता काय करायचं, लय मोठा इलाज आहे.
हा असं करा तुम्ही, मी सांग एक चिठ्ठी देतो.
अहो दारू प्यायलं तरी तसंच करते. अहो पेलं निवांत झोपाव.
दारू पिते का?
होय पेते की दारू, दारू प्यायलं पेलं तर निवांत झोपावं नाही, झोपेत पण असंच करतोय.
तुझ्या आईला. होय
अरे काय चाललंय काय?
लगायला खरं सायकोलॉजीकडे न्या तुम्ही, ऐकून घ्या माझं.
हा ह्याच्यावर इलाज तर आहे का ह्याच्यावर, ह्या रोगावर?
ते शंभर टक्के काढणार सायकोलॉजी.
हा अहो ते मला तर वाटतं मान बिन अड अडकल्या, शिर अडकल्या म्हणून सरपंच आम्हाला म्हणला ते कला डॉक्टरकडे जावा तुम्ही.
होय होय होय. अहो अहो नाही हो, तसं मेळ लागत नाही.
बघा बघा फोन कोणाचा आहे बघा.
हॅलो, डॉक्टरकडे आहे, माझ्याकडे कुठं आहे? डॉक्टरने त्या दिवशी घेतले का रे?
कसं करायचं मग? बंद कर गेला काय? तुला काय कळतंय मिळतं का नाही?
नाही, आलो आलो, थांब जरा.
आता मला बी कर अजून तसंच.
ए बाबा, ओ अवा ओ, तुम्हाला सांगतो, भावा आहे तो मोठा यांचं.
हा.
तर असं करा, यांना सायकोलॉजिस्टकडे घेऊन जावा आणि म्हटल्यास मी फोन करून सांगतो त्यांना.
बर. बर.
आणि काय शरीराचा काय प्रॉब्लेम असेल तर मी बघतोच, त्याचा काही विषय नाही.
हा.
पण शरीराचा तो प्रॉब्लेम नाही, जरा त्याला सायको झाला तो.
अहो सायको लेडीजला करतोय म्हणलं तर सायको म्हणू आपण हो.
नाही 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 नाही, अहो त्याला सवय झालेली आहे ती.
अहो पण आता तुम्ही डॉक्टर आहे, जेंट्स आहे, तुम्हाला असं असंच करतोय सारखं तर.
आता प्रत्येक वेळा तो तसाच करणार तो.
बर.
ते सायको झाले, डोक्यावर जरा थोडा परिणाम आहे त्याला.
बर.
एक महिन्याभर ट्रीटमेंट त्यांच्याकडे घ्या.
हा.
त्याकडे जरा व्यवस्थित झाला का मी मी त्याचा
तो आहे आहे. आता आपण बोलतोय, आपण सरळ बोलतोय, त्यांना गप ऐकून घ्यायला पाहिजे का नाही?
मी सी टी स्कॅन वगैरे काय तर करून घेतो त्याचे, बघतो माणूस शिर कुठं अडकले का.
हा. बर.
पण शिर अडकले तर असंच झालं असतं हो, असा एका या असं असं करतंय, असं असं करतंय.
एका बाजू झाला तर बरोबर आहे की अवघडलंय म्हटलं तर. हा.
अरे काय लागा तू आहे का, अवघड आहे रे.
जातो डॉक्टर, तुम्ही म्हणता त्या डॉक्टरकडे कलोळीकडे जातो.
जावा जावा, दाखव दाखवून घ्या जा, जावा नीट न्या.
हा चल चल. हम्म.